आमच्या अंशू पण रडणार नाही, बसणार आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता सकाळचे वाजले आहे 7:30 आणि आज आपल्या लाडक्या अंशूला स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. काल मी तुम्हाला बोलली होती ना की अंशूचा शाळेचा पहिला दिवस आजचा स्कूलचा, तर आम्ही दोघे ना मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण चाललो आहे माहेरी. तिथे जाऊ बघू अर्चनाची आणि अंशूची किती तयारी झाली आहे की नाही. तिचा कॉल आलेला होता अर्चनाचा, तर तिने बोलवलं आहे आणि आता तिकडे जाऊ आणि नंतर मग आपण अंशूच्या स्कूलमध्ये जाऊ. झाली का हो तयारी? आणि आज सकाळी सकाळी मस्त फ्रेश वाटतंय. व्हिडिओलाही सुरुवात झाली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
आले.
अरे बापरे, स्कूल ड्रेस तर खूप भारी आहे अंशूचा.
चला चला मध्ये या.
अंशूला नाही जायचं का स्कूलमध्ये?
व्हिडिओ व्हिडिओ घ्यायचा आपल्याला. पाय पड ना आजी बाबाच्या. घेतली घेतली. नाही ना, व्हिडिओ व्हिडिओ आले पाहिजे.
अरे बापरे,
आजीच्या पाया पड. पडली मागाशी.
पडली का मगाशी?
बस चला.
मग नको जाऊ दे. शिवला ड्रेस नाही घातला का?
नाही.
शिवचा ड्रेस आज भेटणार आहे.
आज भेटणार आहे का?
हा.
सर्वांना बाय बाय कर बर का आजीला बाबाला.
थांब ना, थांब ना, अजून आताशी 7:30 वाजले, थांब ना.
आता तुम्ही बाहेर निघाले का संग हात धरून मग दोघांचा घे.
थांब ना.
बिस्किट दप्तर मध्ये? टिफिनला काय घेतलं?
12 पर्यंत तिथंच.
टिफिनला काय घेतलं? टिफिनला काय घेतलं?
मग तेवढंच काम राहतं म्हातारपणी.
बिस्किट, भेळ. बापरे, काय काय घेतलं अंशूंनी? बिस्किट, भेळ. शिव, तुझी वॉटर बॅग आवडली का तुला?
मग लय आवडली.
आवडले ना? सॉक्स पण पिवळे पिवळे घातले अंशू तू, मॅचिंग मॅचिंग.
अंशू इथं उभी राह ना, इथं उभी राह ना.
चाल इकडे.
तुमचा फोनची क्लॅरिटी बंद.
हात खाली घे ना तो.
माझा फोटो जर माझ्या याच्यात राहता तर येतो.
अरे आम्ही काहीच आवरून सावरून नव्हतं, तसेच बसलो ते हे करा व्हिडिओ करायला.
<laughs> अगं आवरलेलं नव्हतं तसेच फोटो काढले.
थोडाच आहे.
ए, आपण दोघं चहा प्यायचा.
पिला का? मामांना सांग ना म्हणा, मी चहा पिलं, दूध पिलं.
<laughs> अंशू तर लई खुश आहे बाई, पण आता काय होईल तो स्कूलमध्ये गेल्यावर. शिव, तू कसा पहिल्या दिवशी रडत होता रे? तू रडत होता ना पहिल्या दिवशी? अ? तू नाही ना रडणार? नाही ना?
बाय बाय.
तुला किती जण आहे सोडवायला?
माझ्या बुट कुठं आहे का?
हा?
बाबा घ्यायला येतील का ग अंशूला?
मी घ्यायला येईन बरं का तुला थोड्या हं?
धरा.
पप्पांचे सोडतील मस्त हं?
चला.
मुलींमध्ये खेळायचं. हा, मग रडायचं नाही. मग मी तुला 2 तासांनी घ्यायला येईन.
मी
हा, पप्पा येतील, पप्पा येतील.
मला पण पप्पा.
आता अंशूची तयारी झाली आहे. आता आम्ही चाललो अंशूच्या स्कूलमध्ये.
वजन नाहीये, काहीच नाहीये बॅग मध्ये म्हणतो वजन नाहीये
शिवचं का?
तो बी शाळेत चालला का?
चल चाल, दप्तर लाव व्यवस्थित.
हाय हाय बुक सगळं दिलंय.
हा, बुक पण दिले तुला.
चला आता आपल्याला अजून काय न्यायचं राहील?
पहिल्याच दिवशी काही बुक घेऊन ना.
सगळं घेतलं ना? चला बाय बाय कर यांना.
अगं बाबांना बाय बाय कर.
बाय बाय बाबांना. आणि चला सर, चला जायचं. चला आपल्या गाडीवर बसा.
ती निघाली मामांसोबत.
शिव, तू आमच्या गाडीवर बसतो का? शिवला अंशूला घेऊ. बस शिव गाडीवर.
हे कोणत्या शाळेत?
तिला हळूहळू येऊ दे, तिने हात सोडलाय आमचा. चला. अरे ग, आत्ताच नाही टीचर आणता बाहेर खेळायला तेव्हा यायचं.
काय झोका?
हा
बापरे, लगेच झोका खेळायला का? शाळेचं बांधकाम.
हात धरा, हात धरा.
आता अंशूच्या स्कूलमध्ये आलोय आम्ही. सर्व छोटे छोटे मुलं आलेले आहे. मस्त आहे अंशूची स्कूल. फुगे वगैरे काय काय लावलेलं आहे.
Bye bye
bye ना करू लगेच.
बाय अंशू,
bye bye.
Bye
आम्ही इथंच आहे, हं? जा.
बाय. अगं चल ना थोडे वेळ फोटो. शिवचा हात धरून गेली.
हे असं सांगू का, पोरं आता नाही रडणार, जाऊ एकमेक चालू होतील का तेव्हा तरी पोरांचे.
ते इकडे ठेवता मावशावर इतकं रडायचं. आता रडते का नाही काय माहिती.
हा, शिव आहे म्हणून गेली ती मधी.
पण आता शिवलाय ना त्या टीचर काढून देतील मला. मी तर झाडाखाली बसणार.
लयच रडू राहिलं पोरगं. खूप छोटे छोटे मुलं आहे ना, पहिलाच दिवस असल्यामुळे खूप रडत आहे, पण अंशू अजिबात रडली नाही. शिवदादाचा हात धरून ती आतमध्ये पण गेली आणि आतमध्ये काही जाता येत नाही कारण पालकांना बाहेरच ठेवलेलं आहे, मुलं गेलेली मध्ये. आता मध्ये शिव आणि अंशू दोघे पण आहे. अंशू काही रडली नाही. खूप छान आहे आपले अंशू आणि स्कूल पण खूप मोठं आहे, छान आहे. बऱ्याच ताईंना अंशूचा स्कूलचा पहिला दिवस बघायचा होता. अंशू आता 4च वर्षाचे आहे आणि पहिल्या दिवशी ना थोडी का होईना मुलं रडतात, काही मुलं रडत नाही. आणि अंशू पण छोटीच होती, तर अंशूला जेव्हा आतमध्ये सोडलं तेव्हा अंशू शिवचा हात धरून तर गेली, पण आतमध्ये गेल्यानंतर मग शिव तिच्यापासून वेगळा झाला, म्हणजे शिवचा क्लासरूम वेगळा आणि तिचा वेगळा होता, त्यामुळे मग ती थोडीशी घाबरली आणि बाकीची छोटी छोटी मुलं पण तिच्या क्लासरूममध्ये रडत होती, त्यामुळे त्यांना बघून ती पण रडायला लागली. आम्हाला बाहेर असं वाटलं की ती रडत नसेल, पण मग मी हळूच मागून जाऊन बघितलं तर ती ना बेंचवर बसून रडत होती आणि बाकीची मुलं पण बरीच रडत होती. मी जरा वेळ तिची समजूत काढली आणि तिथे बरीच मुलं रडत होती ना, त्यांना बघून तिला पण रडायला येत होतं. हे बघ किती छोटे छोटे मुलं आहे, बघितलं ना? अगं, हे बघ, ही बघ किती छोटी मुलगी किती भारी आहे. रडत नाही, रडत नाही. तो रडत आहे, तो वेडा आहे, वेडा. खूप आवाज आहे, मुलं खूप रडताय. रडत नाही ना. तू छान आहे ना, छान आहे ना. हे बघ, हे बघ, ही रडत नाही पाय. हे बघ, ही छोटी मुलगी बघ रडत नाही. आमच्या अंशू पण रडणार नाही, बसणार आहे. तुला कॅडबरी कॅडबरी देणार आहे, कॅडबरी. ए, कॅडबरी खायची का? कॅडबरी. हे बघ, त्या मॅडम कॅडबरी वाटणार आहे सर्वांना. हाय. रडणार नाही मम्मी. मग इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. रडायचं नाही अजिबात हा.
चला, अंशूला दिलाय स्कूलमध्ये बसून.
आणि तो आता आहे ना
अंशू रडते आता, पहिला दिवस आहे म्हटल्यावर थोडंफार रडणार. बाकीच्या मुलांना बघून रडत होती ती, नाहीतर आधी खूप छान मस्त आतमध्ये गेली शिवदादा सोबत.
5 दिवस तरी लढत.
आलो आता आम्ही घरी. अर्चना आणि सागर तिकडे गेले, मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण आमच्या घरी आलो. अंशू ना नंतर खूप रडायला लागली होती, पण काही नाही, टीचरने घेतलं तिला आणि बसली मग ती. आता पूजा पण चालली हॉस्पिटलला, तिची पण तयारी झाली आहे. आज पूजा हाफडेच घेणार आहे आणि 4पर्यंत येशील ना गं? 8:45 वाजले.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आता पाणी पिते मी. आता दिसतंय ना मेकअप केलाय.
केलाय केलाय आवर.
बाय बाय सगळ्यांना.
4पर्यंत येशील ना? पूजा पण आता निघाली आहे हॉस्पिटलला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या म्हणजे याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.